नमस्कार, मी लहू महादेव बनसोडे, अनुजाती आश्रमशाळा संघर्ष समिती, महाराष्ट्र राज्य. तर आज राज्यामध्ये अनुसूचित जातीच्या शाहू फुले आंबेडकर निवासी आश्रमशाळा, राज्यामध्ये 165 आश्रमशाळा आहेत आणि ह्या 165 आश्रमशाळा जवळजवळ 2002पासून कार्यरत असून ह्या शाळा उभा करता वेळेस संस्थाचालक यांना किती त्रास होतो आणि तदनंतर जे शाळेत लागणारे कर्मचारी वर्ग यांना विनावेतनमुळे किती त्रास, प्रत्येक संकटाला अडचणीला सामोरं जावं लागतं. मी शासनाला अशी विनंती करतो, साहेब, माननीय मुख्यमंत्री साहेब, समाज कल्याण मंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, अहो तुम्ही आणखीन असे किती बळी घेणार आहेत? तुम्ही आम्हाला माननीय रामदासजी आठवले साहेब सामाजिक न्यायमंत्री होते, त्यांनी आणि MR Singh प्रधान सचिव दिल्ली सरकारचे, त्यांनी 222 शाळा आश्रमशाळा राज्यामध्ये आणल्या होत्या आणि राज्यामध्ये आणून तुम्ही प्रस्ताव मागवले आणि प्रस्ताव मागून सुद्धा तुम्ही फक्त 12 शाळा मान्यता दिल्या, अनुदान दिलं आणि बाकी सगळ्या पेंटिंग करून टाकल्या. आणि ज्यावेळी माननीय अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले आणि त्यांनी आज म्हणजे त्यांचं उद्दिष्ट पहा कसं होतं, तर त्यांनी अनुसूचित जातीच्या आश्रमशाळा चालू करणे म्हणजे योजना आणण्याचं मोठं काम केलं आणि मोठं काम केल्यानंतर 2002ला तुम्ही पेपरात जाहिरात दिल्या आणि जाहिरात देऊन प्रस्ताव मागवले, शाळा चालू करायला सांगितल्या आणि तदनंतर पुन्हा शाळेचं आणि शाळेचे विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये, कर्मचाऱ्याचं नुकसान होऊ नये म्हणून माननीय नागपूर खंडपीठ रिट पिटिशन क्रमांक 956/2003मध्ये माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांचा निर्णय दिनांक 28/2/2003 या रोजी निर्णय दिला होता. आणि तदनंतर तुम्ही 2000 सालला मान्यता दिल्या आणि मान्यता दिल्या, मान्यता दिल्यानंतर काय, मान्यता दिल्यानंतर शाळा व्यवस्थित सुरू चालल्या, कर्मचारी शाळा आनंदाच्या भरामध्ये सगळे कर्मचारी काम करू लागले आणि त्याच्यानंतर त्या रूपात त्या कर्मचाऱ्याला एक रुपयासुद्धा तुम्ही दिलेला नाही, एक रुपया दिला नाही. आणि ह्या आज तरी पगार भेटेल, उद्या तरी पगार भेटेल ह्या अपेक्षेनं लोक मान्यता मिळाल्यापासून आंदोलन करू लागले, उपोषण करू लागले, अमर उपोषण करू लागले, आत्मदहन करू लागले, इशारा देऊ लागले. आता काल 26 जानेवारी 2019ला, 26 जानेवारी दिवशी मंत्रालयासमोर बरेच म्हणजे 100-150 लोकांनी राखेल ओतून अंगावर घेतलं आणि तदनंतर तुम्ही 8 मार्च 2019ला तुम्ही 20% अनुदान मंजूर केलंय आणि मंजूर करून सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये आणखी मी एक अडकाट टाकून दिली की बाबा ह्यांच्या तपासणी करा आणि जे असहकार आंदोलन की यांची म्हणजे सखोल चौकशी करा. तुम्ही एक नाही 3 तपासण्या केल्या, अहवाल द्यायला उशीर, तपासण्याला उशीर, तपासण्या करून सुद्धा तुम्ही आजपर्यंत कर्मचाऱ्याला 1 रुपया सुद्धा आणून दिला नाही. अहो तुम्ही विचार करा, विचार करा तुम्ही. दर आज जर समजा एखादा बिगारी आहे तर कामाला गेलो तर संध्याकाळच्याला पैसे लागतात. या आज आहेत म्हणजे 18, 20, 22, 22, 25, 25 वर्ष या कर्मचाऱ्यांना थांबायचं कसं? आणि म्हणून काल बीड या ठिकाणी देगाव येथील कर्मचारी यांनी आत्महत्या केली. म्हणजे नैराश्य, नैराश्य म्हणजे हे सरकार म्हणजे कसं आहे, सरकार म्हणजे अस्वेदन सरकार झालं हे. यांना कुठं फक्त योजना योजना दाखवायच्या, गाजरं दाखवायचे आणि गाजरं दाखवून काय करायचं, यांना फक्त जनतेला झुलवत ठेवायचं आणि त्यांच्या स्वतःच्या हातानं त्यांना संपून टाकायचं. हे असं धोरण या सरकारने चाललंय. आणि त्यामध्ये राखीव मतदारसंघ, राखीव मतदारसंघामध्ये किती आमदार आहेत? अनुसूचित जाती, अनुसूचित जातीच्याच आश्रमशाळा आहेत. अनुसूचित जातीच्या आमदारांनी एकानं तरी आवाज उठवलाय का? आमचे माननीय विक्रम काळे साहेब प्रश्न विचारतात, पाटील साहेब विचारतात, म्हात्रे ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब प्रश्न विचारतात. हा सरकारला वेठीस धरा हे करायला लागले तर तरी सुद्धा हे सरकार निगर गट्ट निगर आणि गेंदड्याच्या कातडीचं सरकार आहे. या सरकारनं आता तरी मी त्यांना परत आणखीन कातडीचं असून सुद्धा मी त्यांना विनंती करतो, त्यांचे हातपाय जोडून विनंती करतो की यांचा अंत बघू नका. तुम्ही आता तात्काळ तुम्ही फक्त कुठं कारवाई करा, ही का म्हणजे अनुदान देण्याची कारवाई तात्काळ करा, ही अशी मी त्यांना विनंती करणार आहे. आणि ही जी कर्मचारी आहेत, हे कर्मचारी जे आहेत आतापर्यंत 20-20, 25, 18 वर्ष झाले तर 20-20, 25, 20, 25 वर्ष झाले शाळा चालू आहेत. शाळा संस्था चालन कसं करायचे? कर्मचारी काय संस्था, शाळा संस्था चालवून दाखवा तुम्ही एक दिवस. तुम्ही सुद्धा तुम्ही मंत्री आहात, तुम्ही आमदार आहात, तुम्ही महिन्याची महिना पगार घेता, तुम्ही का बिगर पगारचं करा बरं, कसं काय वाटतंय तुम्हाला? खर्च वाटत नाही का? हा तुम्हाला कसं काय लागतं पगारी घ्यायच्या? तुम्ही राजीनामे द्या. तुम्हाला गरज, तुम्हाला आम्हाला पगाराची गरज नाही ना. आम्हाला पगार आम्ही तसंच कसंही करतो का आम्हीच चालतो. तुम्ही तसं पगार घ्या, तुमचे फंड घेऊ नका, पगार घेऊ नका आणि तुम्ही मंत्रालय चालवून दाखवा. अरे तुम्ही माणसं आहेत, आम्ही माणसं. At the people, by the people, for the people. बापानं घटना लिहिली आहे, त्या घटनेत तरी अवमान करू नका. अहो तुम्ही छत्रपती शाहू फुले आणि आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर या नावानं तुम्ही योजना काढली, त्यांचा अपमान तुम्ही करायला लागला. विनंती आहे माझी, अपमान करू नका, नाहीतर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू आणि आम्ही सुद्धा ही संघटना अनुजाती आश्रमशाळा संघर्ष समिती आम्ही तुम्हाला धडाशिवाय शिकवल्याशिवाय राहणार नाहीत.
बस झाले. अहो, 8 25-25 वर्ष एक दिवस माणूस उपाशी राहत नाही आणि एक शेजारी पण उपाशी राहत नाही. तुम्हाला निगरगट्ट कसे एवढे झाला तुम्ही? हा, तुम्ही फक्त काय ते फक्त आपलं बाहेरचं कसं बघता? ही कर्मचारी बघा ना, हे किती आज जवळजवळ या 165 5000 कर्मचारी जे कर्मचारी जवळजवळ 50,000 विद्यार्थी याची काय तुम्ही ह्या अनुसूचित जातीच्या मागासवर गरीब गरीब शेतकऱ्या म्हणजे विचार कधी करणार आहेत? हा, म्हणजे ज्यांना आत्महत्या ज्या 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 क्षेत्रामध्ये आत्महत्या त्याला द्यायचे, शेतकरी आत्महत्या केली की त्यांना द्यायचं, तोपर्यंत द्यायचं ना, मेरेपर्यंत द्यायचं नाही. शिक्षकांना आत्महत्या केली त्याला मेरेपर्यंत म्हणजे मेरा तर द्यायचं नाही. आता हे आता आमच्या आश्रमशाळा अनुसूचित आश्रमशाळा संघ शाहू फुले आंबेडकरचे कर्मचारी पाहिजे घेतली. अहो, त्याचा ते विचार करा, त्या लेकराचा, त्या चिमणीचा, बारक्या बाळाचा विचार करा, त्या आईवडिलाचा विचार करा. त्यांची अपेक्षा स्वप्न काय होते की माझ्या मुलाला मी शिकवीन. कसल्या परिस्थितीत शिक्षण दिले त्यांनी आईवडिलांनी कसल्या परिस्थितीत शिक्षण दिले त्यांना, किती नाजूक परिस्थितीमध्ये दिलं असेल त्या लेकरांना, किती शिक्षण म्हणजे शिक्षणासाठी त्यांनी रातोरात अहोरात्र झटलं असेल, हा, अहोरात्र ते कट्ट केलं, अहोरात्र खर्च केला असेल, सगळ्या गोष्टी करून पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतो, तुम्ही ज्या टायमाला घास खायचा आहे, खायच्यानंतर तुम्ही त्याला आम्हाला आश्रमशाळा काढ लावल्या. आश्रमशाळा करून आता अपेक्षेनं ती लोक नोकरीला आले आणि नोकरी येऊन सुद्धा त्यांना पगार नाही आणि पगार नसून पुन्हा पुन्हा त्याला टिंगल टवाळी करायची. तुम्ही चला समाज कल्याणमध्ये आमची इज्जत आहे का बघा, शिक्षण विभागामध्ये बघा, या कोणत्या ठिकाणी बघा, शिक्षण विभागामध्ये तर आले बघा, हे कायमस्वरूपी विना वरले ह्या आमच्या टिंगल टवाळी शिक्षण समाज कल्याण ऑफिसमध्ये आता अप्रूव्हचे प्रस्ताव चार चार पाच पाच वेळा दिले तर अप्रूव्हचे प्रस्ताव तरी सुद्धा ते अप्रूव्ह देत नाही. तर म्हणजे आमची सगळी खेळ हेळसांड लावली, खेळ लावलाय, हे बंद करा. जर हे बंद नाही केलं तर मी तुम्हाला सांगतो, रस्ता रोको करून रस्ता रोको करीन आणि रस्ता रोको मी सुद्धा जीवन संपवून टाकीन. आणि हे सगळं सगळ्या जबाबदार तुम्ही असता. तरी माननीय मंत्री साहेबांनी, संजय साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब, आता तरी तुम्ही माणुसकी जागा, निगरपट्टा सोडा, निगरगट्टपणा सोडा, माणुसकी जावा. अहो बघा, त्या लेकरांना सगळं सगळं पूर्ण भारत हादरलाय, सगळं मन त्यांचं हे लावलंय. आणि हे असं मन तुम्ही हेलवा, हेलवून टाका आणि स्वतःचा जरा विचार करा आणि रातोरात ह्याला आदेश देऊन रातोरात 165 शाळा आदेश द्या आणि ह्याला अनुदान तात्काळ वितरण करा. ह्याला कुणा कुणाला फिरक भरकटा मारायची गरज पडू देऊ नका, ही माझी नम्र विनंती आहे.
News 1 Maharashtra.